हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. विरुद्धार्थी शब्द बघणार आहोत. एकूण पन्नास विरुद्धार्थी शब्द याच व्हिडिओमध्ये असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग सुरू करूया. नंबर एक आहे बघा उच्च. उच्चचा विरुद्धार्थी शब्द काय तर नीच. चला पुढे, आनंदी, दुःखी. नंबर तीन आहे बघा सत्य. सत्याचा विरुद्धार्थी शब्द खोटे. नंबर चार मोठा. मोठाचा विरुद्धार्थी शब्द कोणता तर लहान. नंबर पाच दयाळू. तर दयाळूचा विरुद्धार्थी शब्द काय असेल तर निर्दयी. सहा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे की शांत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता तर गोंगाटी. सात नंबरचा प्रश्न, नवीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता तर जुना. नंबर आठ उजेड. उजेड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असेल अंधार. नंबर नऊ प्रेम. प्रेमचा विरुद्धार्थी शब्द द्वेष. दहा नंबरचा सुरक्षित, विरुद्धार्थी शब्द असेल धोकादायक. अकरा नंबरचा जाड, विरुद्धार्थी शब्द असेल बारीक. बारा नंबरचा आपल्या समोर आहे की सुख. सुख विरुद्धार्थी शब्द आहे दुःख. तेरा नंबरचा प्रश्न, मित्राचं काय तर शत्रू. चौदा नंबरचा आपल्या समोर आहे जिवंत या विरुद्धार्थी शब्दाचा योग्य पर्यायापैकी उत्तर शोधा तर मृत. जवळचं काय तर दूर. सोळा नंबरचा आहे पातळ. पातळचा असेल बघा जाड. सतरा नंबरचा वर, विरुद्धार्थी शब्द असेल खाली. अठरा नंबरचा मोकळा, विरुद्धार्थी शब्द असेल बंदिस्त. एकोणावीस नंबरचा आपल्या समोर आहे की अशुद्ध, शुद्ध. वीस नंबरचा आहे बघा सत्यवादी. सत्यवादी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल जर असा प्रश्न आला तर खोटारडा. एकवीस नंबरचा आपल्या समोर आहे बघा लवकर. लवकर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल तर उशीर. बावीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे उजवा, विरुद्धार्थी शब्द असेल डावा. तेवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे की सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता तर कुरूप. चोवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे की स्वस्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल तर महाग. पंचवीस नंबरचा प्रश्न, चांगला या विरुद्धार्थी शब्दाचा काय होईल बघा तो वाईट. खूप कमी टाईममध्ये आपण जास्त प्रश्न घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. फक्त तीन मिनिटामध्ये पंचवीस प्रश्न आपले इथे झालेले आहे.
सव्वीस नंबरचा आहे बघा संपत्ती. संपत्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? तर दरिद्र. सत्तावीस नंबरचा आपल्यासमोर आहे जिंकणे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? तर हारणे. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे की खरे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर खोटे. एकोणतीस नंबरचा आपल्यासमोर आहे स्वर्ग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? जर असा प्रश्न आला तर नरक. तीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे उघडे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर बंद. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला, जेणेकरून तुम्हाला अशी नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. एकतीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे की शहाणा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असेल मूर्ख. बत्तीस नंबरचा प्रश्न, लांब या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आखूड. तेहतीस नंबरचा प्रश्न, गरम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द थंड. चौतीस नंबरचा प्रश्न आहे बघा, गोड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कडू. पस्तीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे की सकाळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द संध्याकाळ. छत्तीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे खाली या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द वर. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे नफा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असेल तोटा. अडोतीस नंबरचा प्रश्न काय? तर जीवन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? तर मृत्यू. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न, मजूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? जर असा प्रश्न आला तर मालक. चाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे की खुला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर गुप्त. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न, धनी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? तर गरीब. बेचाळीस नंबरचा प्रश्न, सुलभ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर कठीण. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न, अमृत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? तर विष. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न, बाहेर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आत. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न की उजळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काळोख. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न, यश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अपयश.
सत्तेचाळ नंबरचा प्रश्न, मोकळा विरुद्धार्थी शब्द असेल कैद. अठ्ठेचाळ नंबरचा प्रश्न काय, तर निरोगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर आजारी. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न, प्रवेश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निर्गम. आणि सर्वात शेवटचा प्रश्न, भय. भय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असेल निर्भय. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. कमी टाईममध्ये जास्त प्रश्न घ्यायचा इथे प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.